देवी भागवत काय आहे याचं थोडक्यात वर्णन. सुतांनी बोलायला सुरुवात केली. ते म्हणतायत, अहो मी खरोखरच धन्य आहे, मी भाग्यवान आहे, कारण की तुमच्या तुम्हीच माझ्याकडून वेद प्रसिद्ध पुराण कथा ऐकण्याची इच्छा व्यक्त करत आहात. शौनक आदी ऋषी सूतजींना म्हणतात ते असं, मी आता सर्व श्रुती समत सर्व शास्त्रांमधील श्रेष्ठ असे पुराण कथन करतो. सूतजी कथा सांगायला लागलेत आता. भक्तियुक्त मनाने आणि वेद गुणांनी असे देवी पुराण मी सविस्तर पुराणे तुम्हाला सांगतो. त्या देवीच्या पदकमलांचं ध्यान मुनी नेहमीच कर, मुनी म्हणजे ऋषीगण, साधू संत नेहमी करतात आणि ब्रह्मदेवासह सर्व देवगण सेवा करतात. तिचे पदकमल मुक्तिदायक आहे. तिलाच वेदांनी आद्य व पराविद्या असं नाव दिलेलं आहे. ती भवानी आहे, ती सर्वाज्ञ आहे आणि सर्व बंधनं तोडणारी आहे. सर्व आशयांमध्ये तीच आहे. तिला दुरात्मा लोक जाणूच शकत नाही. दुरात्मा म्हटलं गेलंय जे आई भगवतीचं नामस्मरण करत नाही. मी एका शब्दात तुम्हाला बोलून गेलो, एक लोटा जल सब समस्या का हल, हजारो मन में छल, कैसे मिलेगा फल. तुम्ही भगवंताला आपलंसं मानतायत. तुम्ही ज्या महादेवांवरती लोटा घेऊन पाणी चढवायला जातायत ना, ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी सुद्धा आई भगवतीकडे परमिशन मागतायत. ती एवढी मोठी आहे, ती त्यांची आई आहे. तुम्ही सहज म्हणताय आम्ही पशुपतीनाथांचे उपवास करतोय, आम्ही श्रावण धरतोय. तुम्ही अकरा महिने एका जीवाची हत्या करून खाताय आणि पशूंना मारून खाताय आणि नंतर पशूंच्या नाथांचे, पशुपतीनाथांचे उपवास करताय. कस काय तुम्हाला फळ मिळेल? हा विचार, ही समज कधी आली का आपल्या मनात? हा विचार कधी आपण करतो का? नाही करत. वेद, पुराण, शास्त्र, इतिहास, उपनिषद, अठरा पुराण, अठरा उपपुराण, कुठल्याच पुराणामध्ये सांगितलं नाही की तुम्ही जीव हत्या करा, तुम्ही कोंबडा मारा, बकरी मारा, बोकडं मारा, याच्याने तुम्ही गोंधळ घाला, जागरण करा, तुम्ही त्यांचा बली भगवतीला द्या. साफ खोटं आहे. असं कुठल्याच ग्रंथात लिहिलं नाही की त्या ग्रंथामध्ये की आई भगवतीला बली दिल्या गेली. नाही, बली देणे म्हणजे तुमच्या जवळ जे आहे ते तुम्ही तिला द्या, त्याचा अंगीकार तुम्ही सोडून तिला स्वीकृती द्या की आई माझं हृदय तुझं आहे, त्या हृदयात तू आहे, महादेव तुम्ही आहात, श्रीरामजी तुम्ही आहात, कृष्ण तुम्ही आहात, राधाराणी तुम्ही आहात.
कधी विचार येतच नाही. या हृदयात एकमात्र आहे. आणि हे सगळं जरी नसेल माय माऊल्यांनो, नारी धर्म शिकवतो, देवालाही मानण्याची गरज नाही. देवापेक्षाही मोठं असेल तर ते पतिव्रता धर्माचं पालन म्हणजे आपल्या पतीला आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवणे, इतर पुरुषाकडे न बघणे, हाही सुद्धा एक देवाची पूजा करण्या इतपत योग्य धर्म आहे. याला सुद्धा धर्म म्हटलं गेलं. महाराज, आद्य व पराविद्या तिला असं नाव आहे. सर्व बंधनं ती तोडणारी आहे, सर्व आशयांमध्ये तीच आहे. तिला दुरात्मा, जे दुरात्मा आहे ना, दुरात्मा म्हणजे चुकीचे लोक, जे चुकीचे आहेत ते कधीच तिला जाणू शकत नाही, तिला ओळखू शकत नाही. पण साधू मात्र तिच्या ध्यानात साक्षात तिला दिसतात. आपलं त्रिगुणात्मक शक्तीने या सत व असद्रूप जगाची निर्मिती करते, रक्षण करते आणि कल्पांताचा वेळी ती संहार सुद्धा करते, स्वतःमध्येच रममाण होते. अशा त्या सर्व विश्वाच्या मातेला मी मनापासून वंदन करतो. आई भगवती सीतेला, राधाराणीला, आई भगवती महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मीला मी वंदन अभिवादन करतो. असं श्री वेदव्यासजी महाराजांचे शिष्य सूतजी सनकादिक ऋषींना सांगतायत, शौनकादिक ऋषींना सांगतायत. असं मत आहे की ब्रह्मदेव या सृष्टी रचना करता आणि वेदांती वेदांती पुराणिक सुद्धा तसेच मानतात. परंतु ब्रह्मदेवाची उत्पत्ती तर विष्णूच्या नाभीपासून झाली, त्याच्याच प्रेरणेने ब्रह्मा सृष्टी निर्माण करतात. याचाच अर्थ ब्रह्मदेव स्वतंत्र नाही. बरं, विष्णू स्वतंत्र म्हणावे तर तो सुद्धा प्रलयकाळी शेषावरती निजतो. जेव्हा प्रलय होतो, सृष्टीचा संहार होतो, तेव्हा विष्णू सुद्धा शेषावरती निजतात. बालकाचं रूप घेऊन. पिंपळाच्या पानावरती तुम्ही बहुतांश वेळा एक बालक बघितला असेल. बघितलाय का कोणी? सर्वांनी बघितलाय. तो बालक साक्षात विष्णू आहे. मग तो बालक जो आहे त्याला दुग्धपान कोण करवतं? तर ती आई भगवती परांबा शक्ती आहे. आणि तो निजतो म्हणजेच शेषाचा आधार घेतो. तर मग त्यालाही स्वतंत्र म्हणता येणार नाही. आता तो एक नर्व महासागर आहे, तो रस स्वरूप आहे व आधारासाठी काही पात्र नसेल तरीही तोही राहू शकत. या नाभिकमलातून ब्रह्मा आणि विष्णू शेषावरती, शेष समुद्रावरती, समुद्र कशावरती, आणि समुद्र जर पृथ्वीवरती, मग पृथ्वी कशावरती? कधी प्रश्न विचार पडला मनात?
कधी विचार आला का मनात की असं कसं होऊ शकते? आणि ह्या विचारांमुळे सगुण निर्गुणाचा अभिरूप आम्हाला समजते. म्हणून या सर्वांच्या मुळाशी जी स्वतःचा आधार देणारी आहे, शक्ती स्वरूपा विश्वाची जननी, मी तिला नमस्कार करतो, अभिवादन करतो. योग निद्रेमध्ये गाढ झोपी गेलेल्या विष्णूला जागी करण्यासाठी कमल आसन ब्रह्मदेवाने ज्या देवीला स्तुती करून तिची प्रसन्नता मिळवली तिला मीही शरण जातो, ब्रह्मदेव म्हणतात. त्या सगुण तसंच निर्गुण व मुक्त दे मुक्ती देणाऱ्या त्या मुक्ती देणाऱ्या मायेचं ध्यान करून आता संपूर्ण पुराण मी तुम्हाला सांगतो. ही कथा तुम्ही प्रेमाने ऐका असं सूतजी शौनकांना म्हणतात. श्रीमद भागवत पुराणाच्या सर्वात श्रेष्ठ आहेत अठरा हजार श्लोक, बारा स्कंद आहे. सर्व स्कंदातील अध्यायांची संख्या तीनशे आहे. पहिल्या स्कंदात वीस, दुसऱ्या स्कंदामध्ये बारा, तिसऱ्या तीस, चौथ्यामध्ये पंचवीस, पाचव्यामध्ये पस्तीस, सहाव्यामध्ये एकतीस, सातव्या स्कंदामध्ये चाळीस, आठव्या स्कंदामध्ये चोवीस, नवव्या स्कंदामध्ये पन्नास, दहाव्यामध्ये तेरा, अकराव्यामध्ये चोवीस आणि बाराव्यामध्ये चौदा अशा प्रकारे यांची संख्या आहे, हजारोच्या संख्येने. पुराणाची श्लोक संख्या अठरा हजार आहे. अठरा हजार श्लोक मी तुम्हाला गाऊन दाखवले तर सात दिवस लागतील, तुम्हाला कथा समजणार नाही, कारण की श्लोक हे संस्कृतमध्ये आहे. मग ते निवारण करण्यासाठी वेदव्यासांनी त्यांचं निरूपण केलं संस्कृत भाषेमधून हिंदी भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये. सर्ग, प्रतिसर्ग, मनवंतर, वंश अनुरचित, वंश ही पाच लक्षणं पुराणाची असतात. सर्ग म्हणजे काय, प्रतिसर्ग म्हणजे काय, मनवंतर म्हणजे काय, वंश आणि रचित म्हणजे काय. वंश म्हणजे आपली चालत आलेल्या पिढ्यानपिढ्या, कधीही कमी जास्त न होणारी निर्गुण व सत्य तसंच सर्व व्यापिनी अशी शिवा. नाव काय दिलंय बघा आईला, शिवा, शिव आणि शिवा. अशी शिवा ही योग्याच्या सहाय्यानेच जाणली जाते. म्हणजे जो योग्य साधू आहे त्याच्या माध्यमातून आपण तिचं स्वरूप आधी ओळखू शकतो आणि नंतर तिची आराधना उपासना करू शकतो. आणि जर उपासना केली तर आपल्याला फळ मिळते.
तिच्या सर्वांना आधार आहे. तिचं स्थान तुरीय अवस्था आहे. तिची जी सात्विक शक्ती तीच महासरस्वती, राजसी शक्ती तीच महालक्ष्मी आणि तीच शक्ती तीच महाकाली आहे. स्त्री रूपिणी आहेत. या तिघांना देह धारण करायला भाग पाडणारी जे तत्व आहे, या सृष्टीसाठी कारणीभूत आहे, त्यालाच तत्वज्ञानी लोकांनी सर्ग म्हटलं आहे. हे जे रूप आईने घेतले याला सर्ग म्हटलं. म्हणजे आईपासून एक शरीर निर्माण झालं, महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती, याला सर्ग म्हटलं गेलं आहे. या शक्तीचे मूळच तर ब्रह्म आहे. विष्णू आणि शंकर हे उत्पत्ती, पालन आणि संहार करतात, म्हणून त्यांचं नाव प्रतिसर्ग आहे. कथा जर तुम्ही मनापासून ऐकली तरच समजेल. चंद्रवंशीय व सूर्यवंशीय राजांची चरित्र कथा तसेच हिरण्यकश्यपू वगैरेंची चरित्र कथा म्हणजेच वंशकथा. स्वयंभू वगैरे म्हणजे मनूंची वंश वर्णन करणे व कालखंडाचे वर्णन याला मनवंतर म्हणतात. त्यांच्या वंशाचं कथन आणि वंश अनुरचित याला म्हटलं गेलंय, म्हणजे वंशाची रचना करणे. अशा प्रकाराने पुराणांनी म्हणजे ग्रंथ हे देवी भागवत पाच लक्षणांनी पूर्ण आहे आणि युक्त पूर्ण असल्यामुळे श्री वेदव्यास ऋषींनी यांचे सव्वा लाख श्लोकांचं भारत सांगितलं. म्हणजे सव्वा लाख श्लोकांचं भारत सांगितलं. इतिहासाचा आगर पाचवा वेद म्हणजे महाभारत. शौनकांनी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीगणांनी प्रश्न विचारला, आम्हाला ऐकून सर्व पुराण किती आहेत, तसंच त्यांची श्लोक संख्या किती आहे. मी आधी अठरा पुराण सांगितले ना, आता त्याच्याबद्दल माहिती सूतजी शौनकजींना देत आहेत. देवा, ते तुम्ही आम्हाला सांगा की ते कसं आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश, आई भगवती, हा त्यांचा प्रसंग चालू आहे, ते सांगतायत एकमेकांना. ही कथा कुठे चालू आहे, श्लोकांक संख्या किती आहे, आणि या परिस्थितीमध्ये सविस्तरपणे सांगतात, आम्ही सर्वजण कलिकाळाच्या भयाने, या कलियुगाच्या भयाने, अज्ञान ध्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ, अज्ञानतेचा सर्प आपल्याला गिळायला निघालाय आणि तरी सुद्धा आपण भक्ती मार्गाकडे वळत नाही. पण कालरूपी सर्प जेव्हा आपल्याला गिळतो तेव्हा आपण भक्ती करतो. तहान लागली तेव्हा आपल्याला विहीर खोदण्याचा प्रयत्न आपण करतो, पण आधी पाणी साठवून ठेवत नाही.
श्लोकांक संख्या किती आणि ते सविस्तरपणे तुम्ही आम्हाला सांगा. या कलिकाल कलियुगाच्या भयामुळे नैमिषारण्यामध्ये आम्ही येऊन राहिलो आहोत, कारण नैमिषारण्यामध्ये कलिकालाला भीती नाहीये. कधी गेलेत का कोणी नैमिषारण्यामध्ये? कुणी गेले का? नैमिषारण्य म्हणजे काय? तुम्ही मथुरेला कधी गेले नाही? चला, ज्यांना जायचं असेल त्यांनी चला माझ्यासोबत जाऊ आपण कधीतरी. नैमिषारण्य ते ठिकाण जिथे भगवान श्री हरी विष्णू यांनी सुदर्शन चक्र सोडलं. तिथे एक खूप मोठा असा खड्डा पडला. त्या खड्ड्यातून यमुना, संपूर्ण पृथ्वीवरती जेवढ्या नद्या असतील त्यांचं पाणी निघालं आणि ते सुदर्शन चक्रासारखं फिरू लागलं. तुम्ही एका ठिकाणी त्या पाण्यामध्ये उभे राहा, तुम्ही फिरून परत त्याच ठिकाणी याल. ते नैमिषारण्य, त्या नैमिषारण्यामध्ये त्याचं नाव अरण्य आहे, ते जंगल आहे. पण नैमिष काय? नैमिष म्हणजे डोळ्याची पापणी, आणि लावून उघडली तेवढ्या वेळात ते सुदर्शन चक्र तिथे फिरून परत भगवान श्री हरिकृष्णांकडे, नारायणांकडे गेलं. म्हणून नैमिषारण्य. आणि त्या नैमिषारण्यामध्ये कलिकाल कलियुगाची भीती नाहीये. त्या ठिकाणी हे सूतजी ही कथा सांगतात. इथे आयुष्याचे सत्तर वर्ष कथा ऐका, ते पुण्य मिळणार नाही, भाग्याची गोष्ट आहे. पण नैमिषारण्यामध्ये जाऊन देवी भागवत, श्रीमद भागवत, अठरा पुराणांपैकी कोणतीही कथा जर ऐकली तर कोटी कुळाचं पुण्य त्या एका शब्दामध्ये, त्या नैमिषारण्यामध्ये एक कोटी वेळा कथा ऐकल्याचं, श्रवण पान करण्याचं रस आणि फळ आपल्याला मिळतं. हजारो लोक येतात आमच्यासोबत नैमिषारण्यामध्ये, मथुरेमध्ये, वृंदावनामध्ये कथा ऐकण्यासाठी. ऐनपूरला कथा झाली, ऐनपूरमधले लाख म्हणजे हजारो शेकडो लोक आलेत. बऱ्हाणपूरला, शहापूरमध्ये कथा झाली, भरपूर लोक येतात. अनेक ठिकाणाहून लोक येतात. का? आपल्या स्वतःच्या जीवाचा उद्धार करण्यासाठी. नैमिषारण्यात येऊन राहिलेलो आहोत. ब्रह्मदेवांनी आम्हाला एक मनोमय चक्र देऊन सांगितलं की या चक्रा मागोमाग तुम्ही जा, सुदर्शन चक्र. आणि जिथे या चक्राची आरी गळून पडेल, ते थांबेल, जागा पवित्र आहे असं समजा, तिथे कलीचा प्रभाव पडणार नाही आणि पुन्हा सतयुग येईपर्यंत तुम्ही तिथे निर्वधपणे राहा. त्याप्रमाणे आम्ही त्या चक्राच्या मागोमाग फिरू लागलो. या जागी त्या चक्राची आरी गळून पडली, त्याचे दात गळून पडले, त्याला नैमिषारण्य असं म्हटलं गेलं. इथे कली कधीही प्रवेश करू शकत नाही, याच कारणाने आम्ही इथे राहतो.
देवा, आम्ही इथे राहतो, आमच्या शिवाय इतरही अनेक सिद्धी महात्मा याच क्षेत्रात राहतात, याच ठिकाणी पशुबळी विरहित कितीतरी यज्ञ करतात. लक्षात घ्या, पशुबळी विरहित, पशुबळी देत नाही आई जगदंबा भवानीला, यज्ञ करतात. यज्ञ कर यज्ञ का गरजेचं आहे हेही सांगितलं जातं. सतयुगाची वाट पाहत काळ कंठित असतो, अशा वेळी केवळ आमचे भाग्य उजळलं म्हणून तुझं येणे घडले, तर आता तू आम्हाला ब्रह्मसमंत असे पवित्र पुराण ऐकावं असं सूतजींना शौनकादिक ऋषी विचारतात. तू सुद्धा बुद्धिमान वक्ता आहेस आणि आम्हीही एकाग्रपणे ऐकवयास तयार आहोत. तू त्रिविधी ताप पाप मुक्त करणारी, ती दीर्घ आयुष्य करणारी ती कथा, कल्याणकारी कथा आम्हाला संपूर्ण वर्णवलेली आहे, जी पवित्र कथा व्यासमुनींनी सांगितलेली आहे. त्यातील गोष्ट ऐकताना आमचं मन, आत्मा अनंत कोटी कुळ पवित्र होतील, तृप्त होतील. त्या आईचा जागर, त्या आईचा गोंधळ, सर्व प्रकारच्या गुणांचा समुच्चय ज्यात आहे व देवीच्या लीलांची कथा ज्यात आहेत, असे भगवतीचे नाम चिंतन, देवी भगवतीचे ते पापांचा विनाश करणारी, कामना पूर्ण करणारी कथा तुम्ही आम्हाला सांगावं. असा हा प्रथम अध्याय इथे संपतो.